मंडळी नमस्कार. सकाळचे सहा वाजून वीस मिनिट झालेले आहेत आणि मी आहे riverside county resort Ambaghat किंवा आंबा या ठिकाणी. आणि सकाळी जी कडवी नदी येते मानोली धरणाकडून आणि दुसरी एक नदी गावातनं येणारी स्थानिक नदी आहे, तर तिचं नाव गाववाल्यांनाच माहीत असेल. आणि या ठिकाणी मी सकाळी कॉफी एन्जॉय करतोय आणि हे सकाळचं दृश्य बघत कॉफी पिताना किंवा चहा पिताना एक वेगळी मजा आहे. तर ती अनुभवणं किंवा अनुभवल्याशिवाय हे समजणार नाही की यात काय मजा आहे, काय वेगळं थ्रिल आहे. तर निसर्गाच्या सान्निध्यात किंवा निसर्गामध्ये पूर्णपणे हरवून जाऊन आपण या ठिकाणी कॉफी मी स्वतःच्या हाताने बनवलेली घेतोय. आणि कॉफी कशी काय झाली हे तुम्ही पिल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही. तर हे कॉफीची सकाळची मजा लुटत लुटत निसर्गाचं पूर्ण निरीक्षण करत अतिशय सुंदर असं वातावरण आहे. रमणीय म्हणता येईल, अतिसुंदर म्हणता येईल, सुंदर म्हणता येईल किंवा अजून किती नावं द्यायची, काय कल्पना करायची याही पलीकडचं आहे. आणि पक्ष्यांचा आवाज येतोय, मोरांचा आवाज येतोय. तर अशा या वातावरणात आपण सकाळची कॉफी घेत आहोत. सगळ्यांनाच परत एकदा गुड मॉर्निंग.